नमस्कार. आज आपण खूप खोल पण खूप प्रॅक्टिकल विषयावर बोलणार आहोत. रिलेशनशिपमधल्या खूप खोल आणि practical Men psychology, women psychology आणि nervous system regulation. हा episode कुणाला दोष देण्यासाठी नाही, कोणाला बदलण्यासाठी नाही. हा episode आहे समजून घेण्यासाठी, कारण अनेक नात्यांमध्ये प्रॉब्लेम नात्यांचा नसतो, प्रॉब्लेम असतो प्रोसेसिंग मिसमॅच. सगळे पुरुष असेच असतात किंवा सगळ्या स्त्रिया अशाच असतात असं नाही. हे स्टेरिओटाईप्स नाही आहेत. हे जनरल इमोशनल पॅटर्न्स आहेत, जे अपब्रिंगिंग, कंडिशनिंग आणि सोसायटीमुळे तयार झालेले असतात. इथे बेटर किंवा वर्स असं काहीच नसतं. इथे राईट किंवा रॉंग असं देखील नसतं. इथे फक्त वेगळ्या पद्धतीने इमोशन्स मॅनेज करणं आहे. रिलेशनशिपमध्ये Hurt बहुतेक वेळा मोठ्या गोष्टींनी होत नाही. Hurt होतं स्मॉल मुमेंट्समुळे. Late reply, change tone, silence, comparison, uncertainties, situation, circumstance, lack of appreciation, etcetera. या क्षणी दुखणं येतं या क्षणी दुखणं येतं कारण एक्सपेक्टेशन्स आणि रियालिटीमध्ये गॅप तयार झालेला असतो. Psychology सांगते, Hurt म्हणजे वीकनेस नाही आहे. Hurt म्हणजे अटॅचमेंट ॲक्टिवेट होणं असतं. यातच कळतं तुम्ही कम्प्लिटली इन्वॉल्ड आहात. आणि या क्षणी mind नाही, body आधी रिॲक्ट करत असते. सो Hurt झाल्यावर nervous system safety शोधते आणि इथे मेन आणि वुमेनमध्ये प्रोसेसिंग वेगळी असते. अनेक पुरुष डिस्ट्रेसमध्ये शांत होतात. त्यांना प्रेशर सहन होत नाही, त्यामुळे ते अवॉइडन्स क्रिएट करतात. ते इनवर्ड जातात, बोलणं कमी करतात, थॉट्स सॉर्ट करायला वेळ घेतात. हा इमोशनल शटडाऊन किंवा विड्रॉल रिस्पॉन्स असतो. हे केअर नसणं असं नसतं. हे एक सेल्फ रेग्युलेशनचा अटेम्प्ट असतो. दुसरीकडे अनेक स्त्रिया डिस्ट्रेसमध्ये कनेक्ट करायला शोधतात. त्या बोलतात, एक्सप्लेन करतात, क्लॅरिफाय करतात. हा ॲप्रोच किंवा कनेक्शन सीकिंग रिस्पॉन्स असतो.
हा अप्रोच कनेक्शन सीकिंग रिस्पॉन्स असतो. हे ड्रमॅटिक नसतं, हे त्यांचं सेल्फ regulation अटेम्प्ट असतं. इथेच मिसअंडरस्टँडिंग सुरू होतं. वुमेनला वाटतं तो बोलत नाही म्हणजे तो दूर जातोय. मॅनला वाटतं ती बोलत नाही म्हणजे ती मला अट अटॅक करतीये, प्रेशर करतीये. दोघेही चुकीचे नसतात. दोघांचे नर्वस सिस्टम वेगळ्या मार्गाने सेफ्टी शोधत असतात, पण लँग्वेज वेगळी असल्यामुळे मेसेज पोहोचत नाहीत. यावर सोसायटीचा मोठा प्रभाव असतो. अनेक पुरुषांना लहानपणापासून शिकवलं जातं, स्ट्रॉंग राहा, भावना दुखावू नका, शांत राहा. त्यामुळे ते Silence हा त्यांच्यासाठी नॉर्मल कोपिंग मेकॅनिझम बनवतात. अनेक स्त्रियांना शिकवलं जातं, नातं सांभाळ, बोलून सॉल्व्ह कर, ॲडजस्ट कर. त्यामुळे बोलणं आणि कनेक्शन हा त्यांच्यासाठी सेफ्टी बनतो. हे बायोलॉजीपेक्षा कंडिशनिंग जास्त असतं. फॅमिली डायनॅमिक्स इथे खूप काम करतात. ज्या घरात कॉन्फ्लिक्टमध्ये Silence होता, तिथे Silence नॉर्मल वाटतो. ज्या घरात सतत बोलून, कधी ओरडून conflict हाताळला जातो, तिथे बोलणं नॉर्मल वाटतं. आपण relationshipमध्ये फक्त पार्टनर नाही घेऊन येत, आपण आपल्या घरातून शिकलेली कॉन्फ्लिक्ट लँग्वेज पण घेऊन येतो. friends आणि सोशल सर्कल सुद्धा खूप इन्फ्लुएन्स करतं. काही friends म्हणतात, "He is ignoring you, leave him." काही म्हणतात, "She is too emotional, distance ठेव." हे ओपिनियन्स relationshipला regulate करत नाहीत, ते नर्वस सिस्टीम अजून ॲक्टिवेट करतात. त्यामुळे relationship इश्यूज पर्सनल न राहता सोशल नॉईजमध्ये अडकतात. जेव्हा अवेअरनेस नसतो, तेव्हा रिॲक्शन्स येतात. Accusations, blame, sarcasm, complete shutdown, past उकरत राहणं. या टप्प्यावर लोक म्हणतात, relationship change झालं. पण खरं तर relationship नाही बदलत, रिस्पॉन्सेस बदलत असतात. हीलिंग इथून सुरू होते, रेग्युलेशनने. Regulation म्हणजे इमोशन थांबवणं नाही. Regulation म्हणजे इमोशन इतके तीव्र न राहू देणं की नातं चालवायला लागेल. जर तुम्ही Hurt झाला तर पहिला पॉज घ्या. स्वतःला सांगा, "I am triggered, not unsafe." Body शांत करा.
Take a long breath ins and out. थोडं पाणी घ्या, थोडं चालणं, थोडं तिथून बाहेर पडणं is very important. जर समोरचा Hurt झाला असेल तर लगेच डिफेंड करू नका. एक्सप्लेनेशन देण्याची घाई करू नका. मूव्ह ऑन करा असं सतत सांगू नका. आधी अक्नॉलेज करा. I can see you are hurt, acknowledge it. Regulation झाल्यावरच expression सुरक्षित होतं. Expression म्हणजे अक्युजेशन नाही, कॅरेक्टर अटॅक नाही, पास्ट ड्रॅगिंग अजिबात नाही. Expression म्हणजे थ्री थिंग्स: काय झालं, मला कसं वाटलं, मला काय हवं आहे. You never care ऐवजी when this happened I felt anxious, I need clarity. Language बदलली की नर्वस सिस्टीम शांत होते. हेल्दी रिलेशनशिप्समध्ये रिस्पॉन्सिबिलिटीज म्यु म्युच्युअल असतात. responsibility म्हणजे ब्लेम घेणं नाही, सर्व अंडरस्टँडिंग तुम्हीच करणं असं नाही. responsibility म्हणजे इम्पॅक्ट अक्नॉलेज करणं. माझं इंटेन्शन असं नव्हतं, हे एक्सप्लेनेशन आहे. माझ्या वागण्यामुळे तुला Hurt झालं हे मला मा कळालं, हे repair आहे. Repair म्हणजे अपॉलॉजी, रिअश्युरन्स आणि बिहेवियरमधला छोटासा बदल. जिथे repair होतं तिथे ट्रस्ट वाढतं. Repair नसेल तर रिझेंटमेंट बिल्ड होते. सिक्युअर relationship कॉन्फ्लिक्टने नाही तर रिपेअरने मजबूत होते. आणि हा repair एकदाच नाही तर वारंवार शिकावा लागतो. Social influence, family conditioning, friends opinions हे सगळं असूनही हेल्दी relationship शक्य आहे, जर दोघांनी एक गोष्ट समजून घेतली तर. मेन इमोशनल नसतात असं नाही, वुमेन लॉजिकल नसतात असं नाही. दोघेही इमोशनल आणि लॉजिकल असतात, फक्त regulation स्टाईल वेगळी असते. एकमेकांची स्टाईल समजून घेतली की नातं सिक्युअर बनतं. Strong relationship इमोशन्समुळे तुटत नाहीत. Strong relationship unregulated emotions, social pressure आणि मिसअंडरस्टँडिंगमुळे तुटतं. जेव्हा regulation येतं तेव्हा ब्लेम कमी होतो, अझम्पशन्स कमी होतात आणि कनेक्शन नॅचरल वाटायला लागतं. सो हेल्दी relationship म्हणजे मेन किंवा विमेन बदलणं असं नाही. हेल्दी relationship म्हणजे society, फॅमिली, friends यांचा नॉईज ओळखून एकमेकांच्या नर्वस सिस्टीमला सुरक्षित वाटेल असं वागणं. ऑफकोर्स हे कोणाला बदलण्यासाठी नाही आहे, हे फक्त नातं जपण्यासाठी आहे. This was just a mindset shift for you. Thank you.